नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण जी शिरूर शहराच्या राजकीय घडामोडीची जी उलथापालथ आपण पाहिलेली आहे, शिरूर नगर परिषदेच्या अनुषंगाने जे शिरूर शहराचे शिरूर विकास आघाडीचे जे सर्वेसर्वा आणि प्रमुख म्हणून प्रकाशजी धारिवाल होते, त्यांनी काल आपला निर्णय जाहीर केला आणि मी स्वतःही निवडणूक लढवणार नाही किंवा मी कुठलाही पॅनल टाकणार नाही. या अनुषंगाने आता या आगामी काळामध्ये शिरूर नगर परिषदेची निवडणूक पक्षविरहित होते किंवा पक्ष चिन्हावर होते, हा काळ ठरवणार आहे की ये भाऊ, शिरूर विकास आघाडीचे प्रमुख म्हणून गेल्या 2007 पासून तर 2016 पर्यंत 18 वर्षे आपण सत्तेत होता, त्यावेळेचा काळ कसा होता?
2007 ते 2022 ही 15 वर्षे मी शिरूर शहर विकास आघाडीतर्फे शिरूर नगरपालिकेतलं काम केलं. तिथे मी आणि माझे सर्व सहकारी मित्र आम्ही मिळून ते शिरूर नगरपालिकेतलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या काळात आमचं चांगलं काम झालेलं आहे असं मला वाटतं.
4 वर्ष निवडणुकांना झाल्या नाहीत मध्यंतरी या काळात आणि आपण जो आज जो निर्णय घेतलाय का पॅनल न टाकणे किंवा स्वतः न लढणे, यामध्ये काही कौटुंबिक किंवा व्यवसायाची व्यस्तता किंवा वेळच नाही अशी काही तुमची आज परिस्थिती आहे का?
इलेक्शन हे 22 पासून त्याच्यानंतर आत्ता आत्ता डिक्लेअर करत झालेलं आहे आणि इलेक्शन झालं असताना पूर्वी माझे वडील हयात होते. 2017ला माझे वडिलांचं निधन झालं, त्याच्यामुळे व्यवसायाची साहजिकच जबाबदारी माझ्यावर जास्त पडली. आमचे वेगवेगळ्या राज्यात आमचे बिझनेस आहेत आणि त्या बिझनेसच्या निमित्ताने मला थोडंसं आता बिझनेसची जबाबदारी माझ्यावर जास्त असल्याने मुलगा आत्ताशी माझा बिझनेसमध्ये आला आहे वर्षभरापासून, पण मोठा बिझनेसचा पसारा असल्यामुळे आणि वैयक्तिक आपण जर लक्ष नाही दिलं, फक्त राजकारण समाजकारण करत बसलो तर त्यातला बिझनेस काय इफेक्ट होईल, या कारणाने मी खरं याच्यातनं मग नुसतंच पॅनल टाका आणि आपण आपलं लक्ष विकेंद्रित करा. पॅनल टाकून उपयोग नाही, मला काही राजकारण करायचं नाही. मी कुठल्याही पक्षाबरोबर होतो पण पक्षामध्ये कधीही नव्हतो, कुठल्याही पक्षामध्ये सगळ्या पक्षाशी माझे चांगले संबंध आहेत. आणि मग मी विचार केला की आपण जर इलेक्शनमध्ये आपण लढणार नाही तर नाही म्हटल्यानंतर काही कॉमेंट आता गावातनं असेही आले की तुम्हाला काही काही राजकीय पक्षाचं प्रेशर आलं म्हणून, हे सर्व खोटं आहे. सगळे राजकीय पक्षांचे माझे तितकेच घरातले आणि चांगले संबंध आहेत. मी सगळ्या मला ज्यांचे पक्षाचे फोन आले त्या पक्षाशी मी वैयक्तिक बोललो काल दुपारी 3:30-4च्या सुमारास आणि त्यांना मी आत्ताचे तुम्हाला सांगितलं की माझ्या वैयक्तिक कारणामुळे आपण माझ्यावर विश्वास टाकला त्याबद्दल धन्यवाद, पण मी ती जबाबदारी माझ्या वैयक्तिक व्यवसायामुळे मी आहे एकटा आणि हे मग सगळं पाहणं हे शक्य होत नाही, म्हणून मी त्याच्यातनं या प्रक्रियेमधनं बाहेर पडलोय राजकारणाच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये. पण समाजकार्याच्या गावाचा कुठलाही विषय असेल तरी मी आज पण तितक्याच तत्परतेने काम करेन.
टीका झाल्या त्याची तुम्हाला काही कल्पना होती का? अनेक जणांनी आपली मतही त्या ठिकाणी व्यक्त केली.
आघाडीच्या मिटिंगा झाल्या, मला त्यांनी सांगितलं होतं की आघाडीतलं काय असं म्हटलं, माझी अजून मानसिकता नाही आहे. आम्ही त्यांच्याशी म्हटलं तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे तुम्ही घ्या, आम्ही सगळ्यांशी बोलतोय. मला विचारूनच त्यांनी त्या मिटिंगा घेतल्या होत्या, हे परस्पर त्यांनी मिटिंग नाही घेतल्या आणि मग सगळ्यांनी त्या ठिकाणी चांगल्या भावना व्यक्त केल्या असं माझ्या कानावर आलं. अजून ती क्लिप या काय बोलले ते मला डिटेलमध्ये माझ्याकडे नाही आहे, पण सगळ्यांनी त्याविषयी भावना चांगली केली. म्हटलं सगळेजण अजून पण आपल्यावर इतका विश्वास ठेवतायत, चांगली सगळ्या नागरिकांची म्हणा, ज्या नगरसेवक माझ्याबरोबर नगरसेविका आमच्या भगिनी असतील, त्यांनी सगळ्यांनी मला खूप कामाची खूप चांगली साथ दिली. मी एकटा चांगला असून काही होत नाही, तर सगळ्यांची साथ पण तितकीच महत्वाची असते. पण मला आता माझ्या वैयक्तिक कामामुळे मी याच्यातनं बाहेर पडलो.
शिरूर
टाकून उद्या कोण येतंय, कसं काय कारभार चालतं, काही झालं तर तो मग आपल्यावर ब्लेम येईल. म्हणून आमचे शहर विकास आघाडीचे सर्व आम्ही जे कोणी ज्येष्ठ व्यक्ती आहेत, मी नाव घेतलं आणि एखाद्याचं नाव राहिलं तर गैरसमज होईल. संपूर्ण शहराने मला शिरूर शहर विकास आघाडीला पाठिंबा दिला आणि आपल्या शिरूर शहराची जी परंपरा होती, माझे वडील आदरणीय प्रसिद्ध भाऊ धारीवाल आणि आमचे काका आदरणीय शहीद खानजी पठाण हे दोन्ही आता या इथे राहिले नाही आहेत आणि त्यांनी दोघांनी गावाची परंपरा खूप चांगल्या प्रकारे टिकवली आहे. आपल्या गावात राजकीय मतभेद असतील पण मनभेद आपल्याकडे नाही आहे. कुठल्याही समाजाविषयी असेल किंवा कुठलंही सामाजिक काम असेल तर ते मी पण त्यांच्या दोघांच्या आदर्शामुळे मी पण ते जपत आलो आहे. आणि मग नुसतंच पॅनल टाका म्हणजे आपण तिथं त्याच्यात त्या त्या प्रक्रियेत नसणं, सगळ्या पक्षाच्या लोकांनी मला होऊन त्यांनी सांगितलं की आघाडीचं काम चांगलं आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तर माझ्यावर मग असं सांगितलं तर वैयक्तिक जबाबदारी थोडी जास्त आहे, सामाजिक कामाची जबाबदारी मला इतका वेळ मी देऊ शकत नाही. आणि मग गावाचं काही असेल, मी राजकारणमध्ये नाही आहे, राजकारणमध्ये पूर्वी नव्हतो, आता नाही. समाजकारणाचं आणि क्रिएटिव्ह काम असेल तर मी उद्याही बरोबर असणार आहे.
नगरपालिकेमध्ये कोणाचीही सत्ता येऊन मला जर काही त्यांनी सल्ला विचारला, चांगला असेल, मला योग्य वाटला तर मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. पण कुठल्याही पक्षाला किंवा अपक्ष उमेदवारांना मी सांगणार नाही यांना तिकीट द्या, यांना देऊ नका. पण सगळ्या पक्षाशी माझे वैयक्तिक संबंध हे खूप चांगले.
स्वर्गीय रसिक शेठ धारिवाल यांचं नाव पूर्ण महाराष्ट्रात, देशभरात घेतलं जातं. मागील 15 वर्षापासून आपण शिरूर नगरपालिकेत सभागृह नेते म्हणून उत्कृष्ट काम केलेले आहे. शिरूर नगरपालिकेची एक सुंदर अशी इमारत महाराष्ट्रातल्या ठराविक शहरामध्ये असू शकते, पण शिरूर नगरपालिकेची उत्कृष्ट इमारत तयार झाली. शिरूर शहर विकास आघाडी ह्याच निर्णय आपण अगोदर घेतला असता तर कार्यकर्त्यांना त्याचं आता निवडणूक
अगोदर नाही, मी गेले 6 महिन्यापासून मी हे म्हणतोय की मी इलेक्शन प्रक्रियेमध्ये भाग घेणार नाही. मी असा अचानक निर्णय घेतलेला नाही. तुमच्याकडे जी माहिती आहे ती चुकीची आहे, आली असेल असं मला वाटतंय. मी गेले 6-7 महिन्यापासून मी सर्व नागरिकांना माझ्या ओपन भाषणामध्ये मी बोललो आहे की मला यापुढे नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये लक्ष देणं किंवा हे मला जमणार नाही म्हणून. मी असं वेळेवर कुठलीही गोष्ट डिक्लेअर केली नाही. मला सर्व लोकांनी विनंती पण खूप केली. परवा रात्री 2-2:30 पर्यंत इथे आपण ज्या ठिकाणी आता बसलोय तर सर्व गावातले नागरिक जे माझ्या वडिलांवर आणि धारिवाल फॅमिलीवर प्रेम करतात, मग काही काही कुठल्या पक्षाचे पण होते, काही पक्ष विरहित पण लोक होती. सगळ्यांना मी समजवण्याचा प्रयत्न केला की माझ्या कामाच्या व्यस्ततेमुळे मला जमत नाहीये. काम जरी आपण तिथे राहणं हे योग्य नाही आणि गावाच्या प्रगतीमध्ये उद्या पण मी कोणी असेल तर त्या गावाच्या प्रगतीमध्ये मी आहे. मी काय असा अचानक 1-2 दिवसात निर्णय घेतला नाहीये.
भाऊ
मी 6 ते 7 महिन्यापासून हे मी सांगतो. तुमच्यावर जी बातमी आली असेल, कोणी सांगितले असेल की अचानक काल ते नाही म्हटले.
शिरूर शहर विकास आघाडीचे
शिरूर शहर विकास आघाडीमध्येच मी 3-4दा शिरूरच्या कार्यक्रमामध्ये माईकवर मी हे सांगितलं, जाहीर बोललेलो.
जाहीर बोललेला.
भाऊ, शेवटचा प्रश्न असा आहे माझा, निवडणुका होतील परंतु शिरूर शहराचे भूमिपुत्र म्हणून या शहरासाठी आपली पुढील काय भूमिका असेल विकासाच्या अजेंड्याच्या दृष्टीने?
मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, परत मी सांगतो, शिरूरच्या विकासाबरोबर मी नक्कीच राहणार आहे. कुठलीही चांगली भूमिका असेल, मग नगरपालिकेत कोण येतंय, कोण येणार, काय होणार हे आज आपल्याला माहिती नाही. पण कोणीही नगरपालिकेत आले आणि त्यांनी मला जर कामाच्या बाबतीत त्यांना असं वाटलं, मला विचारलं, तर मला जे योग्य वाटते हा मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी मला नगरपालिकेत उभंच राहायला पाहिजे असंही काही नाही. गावांचं प्रेम आणि लोकांचा विश्वास हा माझ्यासाठी इलेक्शनपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे आणि तो आतापर्यंत मी टिकून ठेवला. सगळ्यांनी मला, शिरूरकरांनी खूप चांगली साथ दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
Thank you. येणारा जो पालिकेचा निवडणुकीचा काळ आहे हा किती अतिटतीने आणि एकदम जिद्दीने कसा पुढं जाणार आहे हे आपण पाहण्यासाठी उत्सुक आहोत. मी शिवशाही न्यूजसाठी मी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.